सर, नुकताच आपण भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. नेमकं करमाळा तालुक्याचं पुढे राजकीय हित लक्षात घेऊन आपण प्रवेश केलेला आहे का, का नेमका की आपल्याला भाजप वाढण्यासाठी?
प्रथमतः मला हे सांगायचं आहे की करमाळा तालुक्यामध्ये आत्तापर्यंत गटातटाचं राजकारण केलं गेलं आणि त्या गटातटाच्या राजकारणामध्ये जनतेला काय मिळालं हे आता जनतेने विचार केला तर ते जनतेच्या लक्षात येईल. पक्षीय विचारधारा जनतेने स्वीकारली पाहिजे. भाजप हा पक्ष केंद्रात आहे, राज्यात आहे, जगातला सर्वात मोठा पक्ष आहे, सर्वात जास्त सदस्य संख्या असलेला एक विचारधारा असणारा पक्ष आहे. तर निश्चितच मी ज्या शैक्षणिक क्षेत्रात काम करतो, मागील 7-8 वर्षामध्ये जे शैक्षणिक क्षेत्रात बदल झाले ते मी समोर पाहिलेले, ते मी आमदारकीच्या इलेक्शनच्या वेळेस मी ते सांगितले बरेचसे. तर निश्चितच आपण जर भाजपची विचारधारा स्वीकारली, एकदा तालुकावासियांनी उत्स्फूर्तपणे एकदम एक कल्ली जर भाजपच्या बाजूने सत्ता दिली पंचायत समिती ZPला, तर निश्चितच आपल्याला तालुक्यामध्ये विकासाची गंगा वाहिलेली त्या ठिकाणी दिसेल.
सर, आपण कालच्या विधानसभेला किंवा अनेक निवडणुका लढवल्या आणि कारखाना असेल, बँका असतील, येऊन आपण आवाज उठवला, उपोषण आंदोलन केले आणि विधानसभेत उभा राहिल्यानंतर थोडा आपला पराजय जर झाला असला तर जनतेला एक दाखवून दिलं किंवा राजकीय नेत्यांना दाखवून दिलं की मी सुद्धा उभा राहू शकतो. पण जनतेच्याही लक्षात उशिरा आलं किंवा नवीन आल्या नेतृत्व आहे पण ह्यांना आपण डावललं उगाच. आता जनतेचं कुठं लक्षात आलं.
बरोबर.
चर्चा आहेत सध्याच्या की सरांना जर उद्या भाजपने चांगल्या पद्धतीने सहकार्य दिलं, ताकद दिली तर तालुक्यामध्ये एक नवीन नेतृत्व तयार होऊ शकतं, असं जनतेची चर्चा आहे. यावर आपलं काय मत आहे?
हा बघा, तुम्ही सांगताय मला त्याच्याबद्दल मी जनतेचा आभारच मानेल. पण मी प्रवेशानंतर जे मला तालुक्यातून फोन आले, चांगल्या जाणकारांचे फोन आले, युवा पिढीचे फोन आले, काही शेतकऱ्यांचे फोन आले, जे राजकारणातील जुनी जाणकार मंडळी त्यांचे पण काही फोन आले. आणि मी आता तालुक्यात फिरत असताना जो उत्साह मला दिसतोय तरुणांमध्ये ह्याच्यामध्ये की आता कुठेतरी पक्षीय राजकारण आणलं पाहिजे, हे सुद्धा विचार हळूहळू रुजायला लागलेले आहेत. निश्चितच आता तुम्ही बघता एवढा सत्ता बदल होऊ नये, आज तालुक्यामध्ये एकदम शांतता आहे, कुठेही मोठे विकासाचे प्रकल्प नाही आहेत, कुठं काही होत नाही आहे. पण निश्चितच पंचायत समिती आणि ZP हे एक असं माध्यम आहे की आपल्या जनतेला त्या माध्यमातून जर जनतेने चांगल्या पक्षाला निवडलं, आम्ही तर भाजपच्या माध्यमातून निश्चितच आश्वासन देतो की कामच करणार आहे, तर निश्चितच तालुक्याचा विकास त्यासुद्धा माध्यमातून होणार आहे.
भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर सत्ता नसताना आपण जे उपोषणं केली, आंदोलन केली, कारखाना, बँका, अनेक विविध विकास कामासाठी, तर हे आपल्याकडून त्या टायमाला सत्ता नसून सोडून झालं नाही. मग आता तुम्ही ह्याच्यावर, ह्या प्रश्नावर तुम्ही आवाज उठवणार आहेत का वेळोवेळी?
आता बघा, याच्यामध्ये मी सत्ता नसताना सुद्धा मकाई सहकारी कारखान्याचं बिल शेतकऱ्यांचं मिळवून दिलं.
बँकेच्या बाबतीत बी अधिकाऱ्यांशी बोलून, बाहेरच्या काही अधिकाऱ्यांना बोलवून आम्ही त्या बँकेत कशा गोष्टी सोडवता येतील त्यासाठी मदत केली आणि बाकीच्या बी इतर गोष्टींसाठी आम्ही जी जी मदत करता येईल माझ्या अधिकारात, माझ्या नॉलेजप्रमाणे, सत्ता असू नसू, मी त्यावेळेस मदत केलेली आहे. आत्ता तर माझ्याकडं पक्ष चांगला माझ्या पाठीशी आहे, ज्यामुळे आत्ता जे काम चालू आहे त्याच्या डबल त्या कामाचा स्पीड निश्चितच या माध्यमातून होणार आहे.
सर, तुम्हाला एक शैक्षणिक क्षेत्रातला मी एक प्रश्न विचारतो की मी आत्तापर्यंत शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाहिलं, ज्या आत्ता सध्या पंजाबराव देशमुख ह्या जी सवलती आहेत ती ओपनवाल्यांना सर्वात जास्त मिळतात. SC, ST, OBC, SB ह्यांना या सवलती वस्तावर मिळत नाहीत. तर यासाठी तुम्ही आपल्या भाजपच्या माध्यमातून आवाज उठवणार आहात का?
खरं तर वसतिगृह भत्ता ही सवलत भाजप सरकारने चालू केली आणि ती सवलत देत असताना सरकारचा मोठं पॉझिटिव्ह आहे, पण खाली अधिकारी काम करत असताना ते समाज कल्याण विभाग, OBC मंत्रालय विभाग आणि तुमचं हायर अँड टेक्निकल ह्यांच्यात अवमेळ असल्यामुळं ह्या गोष्टी खुल्या वर्गातल्या मुलांना वसतिगृह भत्त्याचे जास्त सवलती झालेल्या आहेत आणि मागासवर्गीयांना ती सवलत मिळालेली नाही आहे. तर मी निश्चितच मागील 7-8 महिन्यापासून कंटिन्यू पत्र देतो आहे. फक्त आता एक त्याची मिटिंग लागली तर निश्चितच ज्या पंजाबराव देशमुखच्या माध्यमातून वसतिगृह भत्ता सरसकट मिळतो आहे तसाच सरसकट भत्ता OBCच्या विद्यार्थ्यांना, NT, SBC आणि तुमचे SC आणि STच्या मुलांना निश्चितच मिळवून देणार असं मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी ठामपणे सांगतो.